तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट घेऊन मी तुमच्या समोर उपस्थित आहो. नोव्हेंबरचा हप्ता तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, किती जमा होणार आणि त्यासाठी कोण महिला पात्र असणार, त्यानंतर ई केवायसी संदर्भात काय नवीन अपडेट आहे, त्यानंतर एकवीसशे रुपये संदर्भात विधानसभा निवडणुकी अगोदर तत्कालीन राज्य सरकारने आश्वासन दिलं होतं लाडक्या बहिणींच्या मानधनात वाढ करून पंधराशे वरून एकवीसशे रुपये देऊ, तर त्या संदर्भात काही नवीन चर्चा आहे काय, काय नवीन अपडेट आहे समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोड्या शब्दात आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. व्हिडिओ अगदी थोडासा असणार आहे, महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लाडक्या ताईंनो, समोर निवडणूक आहे, आचारसंहिता लागलेली आहे, तर निवडणुकीच्या अगोदर नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार का असा सवाल आता लाडक्या बहिणी विचारत आहे की आचारसंहितेमुळे लाडकी बहीण योजनेचा जो सतरावा हप्ता आहे तो लांबणीवर जाणार का? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत आहे की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच तीस तारखेपर्यंत मिळणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. निवडणुकीच्या अगोदर हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार असल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि ही माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेली आहे. त्याचसोबत अनेक प्रसार माध्यमांवर सुद्धा अशी माहिती येत आहे की निवडणुकीपूर्वी हे पैसे तुमच्या खात्यावर जमा होईल आणि निवडणुकीपूर्वी जर हे पैसे तुमच्या खात्यावर जमा झाले तर याचा फायदा निवडणुकीमध्ये नक्कीच राज्य सरकारला होणार आहे. समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, त्याचसोबत आपली मागणी राज्य सरकारला अशी सुद्धा राहणार आहे, कारण जानेवारीपर्यंत निवडणुका आहे, त्यामुळे आपली अशी मागणी राहणार आहे की तीन महिन्याचे पैसे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींना एकत्रितपणे द्यावे, कारण समोरचे जे दोन तीन महिने आहेत ते निवडणुकीचेच असणार आहे आणि त्यामुळे लाडक्या बहिणींना हप्ता यायला काही अडचण यायला नको म्हणून हे पैसे अगोदरच लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करावे अशी मी मागणी सुद्धा करत आहो. त्याचसोबत तुम्ही तुमचा सुद्धा सपोर्ट आहे का, त्यासोबत तुम्हाला एकत्रितपणे तीन हप्ते हवे आहेत का, नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपलं नाव, गाव आणि जिल्हा टाकायला विसरायचं नाही. त्याचसोबत लाडक्या ताईंनो ई केवायसी संदर्भात सुद्धा एक लाडक्या ताईंना खुशखबरी दिलेली आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की लाडक्या बहिणींना जी केवायसी करण्याची मुदत होती त्या मुदतीमध्ये आता वाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुमची जर केवायसी अजूनपर्यंत झालेली नसेल तर नक्कीच तुम्ही केवायसी करून घ्या. एकतीस डिसेंबर ही त्याची शेवटची तारीख असणार आहे, त्यामुळे तुम्हाला नोव्हेंबरचा जो हप्ता आहे यासाठी केवायसीची गरज नसणार आणि डिसेंबरचा हप्ता सुद्धा शक्यतोवर तुम्हाला केवायसीची गरज नसणार. हे दोनही हप्ते तुम्हाला केवायसी न करता तुमच्या खात्यावर जमा होणार. त्यानंतर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, ज्या महिलांना वडील किंवा पती नाहीत किंवा त्या घटस्फोटित आहे तर अशा महिलांनी काय करावं केवायसी साठी याची सुद्धा माहिती आता समोर आलेली आहे. अशा महिलांनी फक्त आपली स्वतःची केवायसी करून घ्यायचं आहे, स्वतःचा आधार कार्ड, स्वतःचा ओटीपी करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र असेल, वडील किंवा पती किंवा घटस्फोटित प्रमाणपत्र असेल तर आपल्या गावातल्या अंगणवाडी सेविकेकडे नेऊन द्या. तुमची केवायसी कंप्लीट झाली असं गृहीत धरल्या जाईल आणि तुमचा जो लाभ आहे तो रेग्युलरपणे तुमच्या खात्यावर चालू राहणार आहे. त्याचसोबत ज्या लाडक्या बहिणींकडे सर्व डॉक्युमेंट आहे, सर्व काही आहे, पण त्या महिलांनी काही कारणास्तव केवायसी केली नसेल तर लाडक्या ताईंनो नक्कीच तुम्ही लवकर केवायसी करून घ्या, अन्यथा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा यानंतरचा लाभ हा बंद होणार आहे. त्यानंतर आता लाडक्या ताईंनो एकवीसशे रुपये संदर्भात काय नवीन अपडेट आहे. लाडक्या ताईंनो तुम्हाला विधानसभा निवडणुकीच्या अगोदर एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन तत्कालीन राज्य सरकारने केलं होतं, पण अजून लाडक्या बहिणीच्या मानधनात वाढ केलेली दिसत नाही. पण लाडक्या ताईंनो आता निवडणूक असल्या कारणाने लाडक्या बहिणींची सुद्धा मागणी वाढलेली आहे, कारण तुम्हाला सुद्धा माहीतच आहे की निवडणुकीच्या काळातच हे पैसे वाढू शकतात, अन्यथा तुम्हाला अजून वाट पाहावी लागणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी सुद्धा आता मागणी करत आहे आणि अशी माहिती येत आहे की राज्य सरकार सुद्धा यावर विचार करत आहे आणि लवकरच त्या संदर्भात काही तुम्हाला खुशखबरी येण्याची शक्यता आहे. पण तुर्तास तरी तुमच्या खात्यावर फक्त पंधराशे रुपये लाडकी बहीण योजनेचे जमा होणार आहे. नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो तुमच्या खात्यावर एकवीसशे रुपये काही जमा होणार नाही, फक्त पंधराशे रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आता हे पैसे कधी जमा होणार असा सुद्धा आता प्रश्न विचारत आहे आणि यासाठी कोण महिला पात्र असणार, तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या. साहजिकच आहे, हे पैसे तुम्हाला माहीतच आहे. अशी माहिती समोर आलेली आहे की नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच तीस नोव्हेंबर पर्यंत हे पैसे जमा होणार आहे आणि त्या संदर्भात एक जी आर सुद्धा प्रसिद्ध होईल आणि तशी ऑफिशियल अधिकृतपणे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे याची माहिती तुम्हाला ट्विट वरून देतील आणि त्यानंतर तुमच्या खात्यावर ते पैसे येईल. तर सध्या तरी त्या संदर्भात कुठेही तशी माहिती समोर आलेली नाही, त्यामुळे सध्या तरी तुम्हाला हप्ता हा कधी मिळेल हे निश्चितपणे सांगता येत नाही. पण आपण जर नेहमीप्रमाणे असा अंदाज धरला की या महिन्याचे पैसे पुढच्या महिन्यात मिळत असतात तर नोव्हेंबरचे पैसे सुद्धा तुम्हाला डिसेंबर महिन्यात मिळण्याची शक्यता आहे. आणि डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच तुम्ही जर पाहतो म्हणलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहे त्या दोन तारखेला निवडणूक आहे आणि तीन तारखेला मतमोजणी आहे. त्यानंतर आचारसंहिता ही संपणार आहे. पुन्हा चार ते पाच तारखेपर्यंत एक जी आर प्रसिद्ध होईल आणि दहा तारखेपर्यंत ही संभाव्य तारीख मी तुम्हाला सांगत आहो आणि आपल्या तारखा सहसा खोट्या ठरत नाही. जवळपास तुम्हाला आठ नऊ ते दहा अकरा तारखेपर्यंत हे पैसे शंभर टक्के तुमच्या खात्यावर जमा होईल. त्यामुळे लाडक्या ताईंनो आपली माहिती ही जवळपास खरीच असते. लाडक्या ताईंनो तुम्हाला दहा तारखेपर्यंत पैसे मिळण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे आणि आपण सुद्धा असा अंदाज लावू शकतो की दहा ते बारा तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होईल. आता यासाठी कोण महिला पात्र असणार तर सर्वप्रथम पाहून घ्या लाडक्या ताईंनो, जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या पण त्यांना सुद्धा जर हप्ता ऑक्टोबरचा मिळाला असेल तर त्या महिला पात्र असतील आणि ऑक्टोबर महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या आणि त्यानंतर सहा लाख महिलांची ओळख पटली नाही त्या महिला सुद्धा सध्या सध्या स्थितीत पेंडिंग आहे, त्यांची सुद्धा जर ओळख पटली तर त्यांना सुद्धा हप्ता येईल. पण ज्या महिलांना ऑक्टोबरचा हप्ता मिळाला होता त्या सर्वच महिला आता नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी पात्र असणार. तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता हा मिळाला होता का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचं आहे. तुमचं नाव, गाव आणि जिल्हा कळवायचा आहे आणि तुम्हाला हप्ता जर मिळाला नसेल तर ते सुद्धा नक्कीच मला सांगायचं आहे. काय तुमची अडचण आहे ते मी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लाडक्या ताईंनो, आता तुम्हाला स्पष्ट झाले असेल की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो डिसेंबर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत तुमच्या खात्यावर जमा होईल आणि एकवीसशे रुपये सध्या तरी तुमच्या खात्यावर जमा होणार नाही. नोव्हेंबरचे फक्त पंधराशे रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे, ते सुद्धा लवकरच होईल. बाकीच्या ज्या योजना आहेत, श्रावण बाळ योजना, संजय गांधी निराधार योजना, या योजनेचा जी आर सुद्धा प्रसिद्ध झाला आणि त्याच्या पैशाचं वितरण सुद्धा सुरू झालं. अशी आपण एक अंदाज लावू शकतो की याच महिन्यात आपला सुद्धा जी आर प्रसिद्ध होऊन लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी महिलांना सुद्धा याच महिन्यात पैशाचं वितरण हे होऊ शकते. पण हे फक्त अंदाज आहे, या संदर्भात अधिकृतपणे अजूनपर्यंत कुठेही माहिती समोर आलेली नाही. तर लाडक्या ताईंनो, यानंतर सुद्धा एक महत्त्वपूर्ण माहिती आहे तुमच्यासाठी. एकत्रितपणे तीन हप्ते तुमच्या खात्यावर जमा होईल काय? तर लाडक्या ताईंनो, अशी चर्चा बऱ्याच प्रसार माध्यमांवर चाललेली आहे, युट्यूब चॅनलवर सुद्धा हीच माहिती समोर येत आहे. पण अजूनपर्यंत तीन हप्ते तुमच्या खात्यावर जमा होईल कुठल्याही नेत्याने अधिकृतपणे भाष्य केलेलं नाही. त्यामुळे लाडक्या ताईंनो, सध्या तरी तुम्हाला एकच हप्ता मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला डिसेंबर आणि जानेवारीचे दोन हप्ते मिळतील का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्या संदर्भात जर काही नवीन अपडेट आली तर सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची आणि आताच्या घडीची जे काही अपडेट्स होती ती तुम्हाला समजलीच असेल. तुमचा नोव्हेंबरचा हप्ता असो, तुमची केवायसीची तारीख सुद्धा वाढलेली आहे, एकतीस डिसेंबर पर्यंत तुमची केवायसीची तारीख असणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी केवायसी ही शंभर टक्के करून घ्यायची आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला आजच्या घडीच्या ज्या काही एकूण माहिती होती ती सर्व तुम्हाला समजली असेल अशी मी आशा करतो. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर अगदी थोडक्या शब्दात सविस्तरपणे माहिती तुम्हाला समजावून सांगितली जाते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि पाहत राहा Bhausaheb Ghode महत्त्वपूर्ण माहिती या चॅनलवरचे व्हिडिओ. जय महाराष्ट्र.